आणि प्रत्येक घरी त्याला जेवणाची व्यवस्था केली आणि त्याच्या त्या पाळ्या ठरवल्या. सकाळी बाबा विष्णू दादाकडं, दुपारी माझ्याकडं, संध्याकाळी दिलीप दादाकडं, असं रोज त्याच्या जेवणाच्या रुटीन असायचा. आणि तो मंदिरात झोपायचा. अतिशय सोजवळ होता. आणि त्याला कुणीही गावातले काम सांगायचे, पाणी आण, दळून आण, सरपण आण, हे आण, ते आण, तो कुणाला नाही म्हणत नव्हता, वैतागत नव्हता. तो हसत मुखाने प्रत्येकाचं काम करत होता, प्रत्येकाचं काम. आणि कधी त्यांनी कोणापाशी तक्रारही केली नाही. मंदिरात झोपायचा, येऊन देवापाशी सुद्धा तक्रार केली नाही, आनंदात राहत होता. गावातल्या एका माणसाने सांगितले की तू देवळात झोपतो, देवाची सकाळी पहाटे पूजा करतो, अर्चा करतो, कवा देव बघितला या देवाची तुझी भेट झाली का? तो म्हणला नाही. अरे म्हणजे तू सगळ्या गावाचं काम करतो, एवढं कष्ट करतो, जा म्हणले देवाची भेट घे. म्हणजे कुठं भेटल? जा म्हणले असं लांब, जोपर्यंत देव भेटत नाही तोपर्यंत चालत राहा. आणि त्यालाही वाटलं खरंच माझ्या जीवनामध्ये मी कामच करतोय, मला अर्धांगी नाही, माझं प्रपंच नाही, दुसऱ्यासारखं मला हे काही नाहीये, मी देवाची भेट घेऊन देवाला विचारतो. म्हणून तो देवाला हुडकायला निघाला. बरेच लांब चालला, बरेच कोस गेला. जात असताना तुम्हाला सांगतो, तानेजल्या होता, एका विहिरीवरती काम चालू होतं, विहिरीचं एका रानामध्ये. तिथं गेला, पाणी मागितलं, लोकांनी पाणी दिलं. म्हणजे पाहुणे कुठले? म्हणजे अमक्या अमक्या गावचे. कुठं निघाला? म्हणजे देवाची गाडी घ्यायला. ते म्हणले जरा डोक्यावर परिणाम झालेला आहे. मग ते हसले, म्हणजे देवाची गाठ घ्यायला गेल्यावर आमच्या विहिरीला कवा पाणी लागल तेवढं विचारा म्हणले. म्हणलं विचारतो. आणि तो तिथनं पुढं गेला. बरं चालल्यानंतर पुन्हा तहान भूक लागली, व्याकुळ झाला. त्याला एक वस्ती दिसली, तिथे एक मोठा वाडा होता. त्या वाड्यावर गेला आणि मला म्हण, त्या एक आजी होती, तिला म्हटले आजी मला थोडीशी भाकरी आणि पाणी द्या, मी भुकेजलोय, तानेजलेलो आहे. कुठनं आला रे बाबा वाट स्वरूप आणि कुठं चाललाय? त्या आजीने प्रश्न केल्यावर त्यांनी सांगितलं देवाची भेट घ्यायला चाललोय.
मग त्यांनाही वाटलं आता देव मोठमोठ्या संतांना भेटले ना, ह्याला कसा भेटायला, म्हणून त्यांनी बी आपलं पाणी हे दिलं. त्या म्हातारीची एक नात होती, अतिशय सुंदर होती, रूपवान होती, गडगंज संपत्ती होती, ती एकुलती एक होती, पण ती मुकी होती, तिला बोलता येत नव्हतं. मग त्यावेळेस ती म्हणली देवाची गाठ पडली तर देवाला विचार माझ्या नातीला बोलायला कधी येईल, मला विचार. पुढं गेला, घनदाट जंगल लागलं, एक साधू तपश्चर्या करत होते, त्यांचं दर्शन घेतलं, तिथं बसला, तिथं पाणी पिला. साधूंनी विचारलं एवढ्या घनगर जंगलात कुठे निघाला बाळा? त्याने सांगितलं देवाला शोधायला. साधूने सांगितलं गेली दोन तप म्हणजे बारा न बारा चोवीस वर्ष झाले मी इथं तपश्चर्या करतोय, मला देव भेटले नाही आणि तू देवाला हुडकायला चाललायस. जर देवाची तुझी योगायोगाने गाठ पडली तर मला देव केव्हा दर्शन देणार आहेत हे त्यांना विचार. तो तसाच पुढे चालत गेला. एक मोठा डोंगर लागला, थकून गेला, व्याकुळ झाला, त्रासून गेला आणि त्यांनी ठरवलं की आता देव भेटणे नाही, आपण दरीत उडी टाकू. आणि त्यांनी तो प्रयत्न केला, त्याच्या हाताला कोणतरी धरलं, त्याला बाजूला घेतलं. साक्षात परमेश्वर होते. मग देवाने त्याला विचारलं की बाळा मी तुझ्यावरती प्रसन्न आहे, बोल म्हणजे तुला काय पाहिजे. मग गावात त्याला सांगितलं होतं की देवाला भेट, हे माग ते माग. ते काय त्याच्या लक्षात राहिलं नाही, कारण मनातनच आत अंतःकरणातनच परोपकाराची जी प्रवृत्ती होती त्याची ती जागृत झाली. आणि तो म्हणाला, देवा तुला हुडकायला येत असताना जंगलामध्ये एक महाराज भेटले आणि त्यांनी मला विचारलं, मी चोवीस दोन तप झालं मी तपश्चर्या करतोय, मला केव्हा भेटणार? देवाने सांगितलं की त्या महाराजांना सांग की तुमच्या डोक्या जटामध्ये हिरे जडीत जे रत्न तुम्ही लपून ठेवलंय, कंगन जडी हिरे जरीत ह्याच कंगन तुम्ही जे जठेमध्ये लपवलंय ते दान करा, मग मी भेटतो.
पुन्हा त्यांनी विचारलं, देवा मी रस्त्याने येताना एक आजी भेटली, त्यांच्या वाड्यावरती मला पाणी दिलं, चहा दिलं, आणि त्यांची एक नात ही आहे, मुकी आहे, तिला बोलता येत नाही, तिचं लग्न कधी होईल? ते म्हणजे ज्या पुरुषाला बघून ती बोलल त्यावेळेस तिचं लग्न होईल, हे त्या म्हातारीला सांग. आणि रस्त्याने एक विहीर खांदत होती, त्याही लोकांनी विचारलं मला की बाबा आमच्या विहिरीला पाणी नाही, कितव्या पारसाला लागलं? म्हणजे रानामध्ये एक म्हसोबा आहे, त्याचा अभिषेक घाला, घातल्यानंतर दोन फूट विहीर पडल्यानंतर भयंकर पाणी लागलं. मग तो तिथनं निघाला. देवाला त्यांनी स्वतःला काहीच मागितलं नाही, परत वापस निघाला. महाराजांपाशी गेला, महाराजांना विचारलं, महाराजांनी त्याला विचारलं, पडली का देवाची गाठ? म्हणले हो पडली. काय म्हणले देव? म्हणले महाराज तुमच्या डोक्या जटात एक काहीतरी रत्नजडित कंगन आहे, ते दान द्या, मग मी तुम्हाला भेटतो असं देवाने सांगितलं. ते खरंच होतं त्या डोक्यात, कारण महाराज आधी राजवाड्यामध्ये ते काय म्हणतो आपण शिपाई होते संरक्षण करणार, आणि राज खजान्यातनं त्यांनी ते कंगन चोरलं होतं. आणि त्याच्यानंतर त्यांनाच सगळ्या ते राज शिपाई हुडकायला आले म्हणून हे जंगलात पळून आले आणि जंगलात संरक्षणासाठी थांबले. त्यांनी तिथं देवाची तपश्चर्या केली आणि ते कंगन त्यांच्या डोक्यात होतं. ही हिस्ट्री त्यांनी त्या मुलाला सांगितली. म्हणजे ते दान करा. त्यांनी सांगितलं आता हे दान करायचंय आणि ते दान नेहमी काय म्हणतो आपण पात्र पवित्र असावं, त्याला दान दिलं पाहिजे. आणि तुझ्या एवढा चांगला माणूस मला भेटणार नाही, म्हणजे हे कंगन तुला घे. ते कंगन त्याला दिलं आणि तो निघाला. हा, देवाने सांगितलं की बाबा ती विहीर फोडताना तो राहिला मागून होता की पाणी तर लागलच लागल, पण सोन्याचे मोहरांनी भरलेले सात हंडे सुद्धा त्या विहिरीत सापडतील त्या बसोबाचं हे केल्यानंतर. तो त्या विहिरीवर गेला ती लोक म्हणले परत आला, हो आलो म्हणले, देवाची गाठ पडली पडली, आमच्या ह्याला पाणी केव्हा लागल? तेव्हा तुमच्या या बांधावरच्या म्हसोबाची तुम्ही अभिषेक घाला, त्याची पूजा करा, तुमच्या विहिरीला पाणी लागल. त्यात एक हुशार माणूस होता, त्याने सांगितलं थांबा, ह्याला इथंच बसून ठेवा. त्याला बसून ठेवलं. म्हसोबाचा अभिषेक वगैरे केला आणि ते ब्लास्टिंग केलं. पाणी आणि तुम्हाला सांगतो सात हंडे सोन्याची मिळाली. त्या रानातली माणसं, त्या शेतकरी खूप आनंदी झाला. त्यांनी त्याचे आभार मानले आणि हा निघाला. निघाल्यानंतर तुम्हाला सांगतो हुशार माणूस आपल्या विष्णूदादासारखा होता. ते म्हणले त्याला जाऊन देऊ नका. म्हणजे का? ही जाऊन म्हणले पुढं बोबाटा करत की एवढं सोनं सापडले, मग काय करायचं? ह्याला परत बोलवा, तीन ह्याच्या गळ्यात घाला आणि तीन आपल्याला ठेवा, पाणी बी लागले, सगळं लागले. मग त्यांनी तीन हांडे म्हणले तुला ही घेऊन जावंच लागल सोन्याचे तीन हांडे. आणि म्हणला मी कसं नेणार? त्याला गाडी बैल झोपून दिली आणि तीन हांडे घेऊन तो निघाला. महाराजांनी कडं दिलं, शेतकऱ्याच्या त्या विहिरीला पाणी लागलं, तिथं धन सापडलं, ते तीन हांडे मिळाले. पुढं गेला, त्या म्हातारीची भेट झाली. त्या म्हातारीला पाणी मागितलं, ती म्हणली देवाची भेट झाली झाली. म्हणजे काय म्हणले देव, की ती मुलगी ज्या पुरुषाला बघून बोलल तोच तिचा वर होईल म्हणजे. तेवढ्या ती मोठी पोरगी बाहेरनं पळत पळत आली आणि तिने आजीला विचारलं, हा माणूस कोण? मुकी होती ती. तिने विचारलं की हे ग्रस्त कोण? त्या ठिकाणी त्याचं लग्नही झालं. हे सांगायचं कारण एक आहे की मागाशी मी सांगितलं की तुम्ही मागू नका, त्याला तुम्ही एकच सांगा की सगळ्याचं भलं कर, तो तुमचं शंभर टक्के भलं करणार. मांगे भीक तो ना मिले भीक, ना मांगे भीक तो मिले मोती, असं पहिले एक जुनं मला वाटतं दोहरा होता कबीराचा, की परमेश्वराला मागताना स्वतःसाठी कधी मागू नका, जगासाठी मागा, तो तुमची निश्चितपणे काळजी घेईल. परमेश्वराजवळ तशा प्रकारच्या विचाराची लोक, ही गोष्ट सांगायचं परोपकारी लोक म्हणजे हे काका आहे. म्हणून ह्यांना पंच्याण्णव वर्षाचं देवाने आयुष्य दिलं.
ह्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. कारण स्वतःसाठी मिळाल्यानंतर एक कवी होता राजा, त्या दरबारात त्याने अतिशय सुंदर कविता काव्य केलं. त्यावेळेस राजाने सांगितलं, तुला काय मागायचं ते माग, मी तुला देणार. त्या जोडीदाराने सांगितलं, माग माग. त्यांनी राजाला सांगितलं, नाही मला काही नको. राजाने सांगितलं, नाही तुला घ्यावंच लागेल, काय पाहिजे सांग. तो म्हणायचं, मी सांगणार नाही. राजा त्याला दहा वेळा विचारलं, त्यांनी सांगितलं मी मागणार नाही. सामान्य कुटुंबातला एक कवी होता, त्याची कवी त्या राजाला आवडली. मग राजाने सांगितलं, ठीक आहे, हा मागत नाही ना, त्याला पंचवीस गावची जागिरी द्या, आमकं आमकं धन द्या, ह्याला त्या तिकडल्या ह्याचा राजवाडा द्या, ह्याला छत्र चामर घोडे हाती देऊन टाका. हे सगळं मिळालं. त्याच्या दोस्तांनी सांगितलं, इतकं दिलं, पण राजा तुला विचारत होता तर तू का मला काय नको नाही करू, बघ राजाने किती दिलं. अरे तो म्हणला, माझ्या कुवतीने मी काय मागितलं असतं, एखादं घर, दोन चार एकर वावर, काय थोडंसं मागितलं असतं. माझ्या लक्षात आलं की आपण मागण्यापेक्षा राजाने आपल्याला द्यावं, आणि राजाने इतकं दिलं. तुम्ही देवाकडे गेला की भाजी मंडईत गेल्याने करता चार आठाने टाकता, काय वराला नोकरी लागू दे, सुनाला पहिला पोरगा होऊ दे, निकाल माझ्यासारखा लागू दे, ते काय व्यवस्थितशीर होत नाही. त्याला एकच सांगा, सगळ्याचं भलं होऊ द्या, काय तुम्ही सुद्धा शतक गाठताल आणि परमेश्वर सुद्धा तुम्हाला भरपूर देईल. मला वाटतं जास्त मी बोललोय, भालेवार भाले भालेवार सरांचं ऐकायचं आपल्याला त्या ठिकाणी, म्हणून पुढचे शंभर वर्ष काका पूर्ण होतील आणि हे सगळे उपस्थितीत असलेली माणसं पुन्हा एकदा त्यांच्या सत्कारासाठी, त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी निश्चित येतील, अशी या ठिकाणी जर अपेक्षा व्यक्त केली तर ती काय वावगी ठरणार नाहीये. आणि म्हणून मी आता या ठिकाणी माझ्या छोट्याशा या प्रास्ताविकेला पूर्णविराम देतो आणि भालेराव सरांना विनंती करतो की त्यांनी बोलावं. आणि या ठिकाणी मला संयोजकाने बोलून आदरातिथ्य केला, काकांचं या ठिकाणी मला दर्शन लाभलं आणि त्यांच्या.